नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 21 फेब्रुवारी दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 21 आणि 22 फेब्रुवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास एक WD अजून पण सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंड या भागात हिमवृष्टीचा अंदाज आज आहे. उद्यापासून थोडंफार हा WD असाच पूर्वेकडे जाईल, त्याच्यामुळे उद्या आणि परवापासून थोडंफार हिमवृष्टी थांबणार आहे. तसेच राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. या चक्राकार हवेच्या स्थितीपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. आता या ट्रफमुळे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा उत्तर भाग या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित खाली आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात कोणत्याच भागात कोणत्या प्रकारचे ढग सक्रिय नाही आहेत. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित आहे आणि उन्हाची तीव्रता राज्यात सर्व जिल्ह्यातून वाढलेली आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 21 आणि 22 फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील, उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात राहील आणि रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात थंडीचं प्रमाण थोडंफार रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी जाणवेल. बाकी जास्त प्रमाणात काय थंडी नसणार आहे, पण थोडंफार थंडीचं प्रमाण हे सक्रिय राहील, कारण उत्तरेकडून आणि अरबी समुद्राहून थोडंफार थंड आणि कोरड्या वाऱ्याचा प्रवाह राज्यात चालू आहे त्याच्यामुळे. बाकी आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. 26 तारखेपासून आपण मागील 2 दिवस सांगत आहे की विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा व गारपिटीचा अंदाज आहे 26 फेब्रुवारीपासून. मराठवाड्यातील हे जे सर्व जिल्हे आहेत, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे. या भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 21 आणि 22 फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.